वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर हे आरक्षण बचाव यात्रा काढत आहेत. 27 जुलैला ही यात्रा सोलापुरात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यात सांगोला येथे या बचाव यात्रेचं आगमन होईल. या ठिकाणी कॉर्नर सभा होणार आहे. दुपारी 1 वाजता पंढरपूर येथे जाहीर सभा होईल, तर दुपारी 4 वाजता मोहोळ येथे कॉर्नर सभा होईल. याच दिवशी सायंकाळी 6 वाजता ही यात्रा सोलापूर शहरात येणार असून सोलापूर शहरात रॅलीही निघणार आहे. नंतर रॅलीचे सभेत रूपांतर होईल. ही माहिती आज पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर निरीक्षक सोमनाथ साळुंके यांनी दिली. मराठा समाजाला स्वतंत्रपणे टिकणार आरक्षण मिळावं तसेच ओबीसींच्या आरक्षणामध्ये आता अधिक हिस्सेदारी वाढवू नये अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर आरक्षण बचाव यात्रा काढतायत. ही यात्रा कोल्हापूर येथून 26 जुलै रोजी सुरू होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 27 जुलै रोजी सकाळी 11 वाजता सांगोला शहरामध्ये ह्या यात्रेचं स्वागत आपण करणार आहोत, प्रवेश करणार आहे. सांगोल्यामधून ही यात्रा पंढरपूर, मंगळवेढा मार्गे सोलापूरमध्ये येणार आहे. यात्रेच्या दरम्यान सोलापूर शहरामध्ये सायंकाळी 6 वाजता 27 तारखेला जाहीर सभा होणार आहे. या यात्रेचा आणि बाळासाहेबांचा मुक्काम सोलापूर शहरामध्ये होणार आहे. 28 तारखेला सकाळी 9 वाजता ही यात्रा मोहोळकडे रवाना होणार आहे. मोहोळ, माढा आणि कुर्डुवाडी मार्गे ही यात्रा धाराशिव जिल्ह्याकडे रवाना होईल. समस्त महाराष्ट्रातील आरक्षणवादी वर्गाच्या हक्कासाठी, महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधण्यासाठी साधारणपणे 20 जिल्ह्यामध्ये ही यात्रा पोहोचणार आहे आणि जवळपास 15 दिवसाचा कालावधी सलगपणे बाळासाहेब आंबेडकर या यात्रेचं नेतृत्व करत महाराष्ट्रात जाणार आहे.
मराठा समाजाला आरक्षण
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही वंचितची भूमिका कायमच राहिलेली आहे. परंतु हे ओबीसी कोट्यामधून न देता ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळं राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचं ताट वेगळं राहिलं पाहिजे, ही वंचितची आग्रह भूमिका आहे.